अ, नमस्कार, मी राज वैशंपायन, विधानसभा रणसंग्राम दोन हजार चोवीसमध्ये सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. अ, आज आपण भेटणार आहोत अ, रोहा तालुका शिवसेनेचे अर्थात एकनाथ शिंदेचे समर्थक मनोज कुमार शिंदे यांना. शिंदेचं आपलं स्वागत आहे आमच्या चर्चेमध्ये. अ, एकंदरीत जर आपण पाहिलं तर एकशे एक्क्याण्णव पेण मतदारसंघामध्ये आपण भाजपसोबत आहात, पण अ, कुठेही शिंदे गट आपल्याला सक्रिय दिसत नाही, त्यामागचं मुख्य कारण काय?
नाही, असं कुठं झालेलं दिसत नाहीये. शिंदे गट हा पहिल्यापासून सहभागी होता, कारण या एकशे एक्क्याण्णव पेण विधानसभा मतदारसंघात ही महायुतीचं आमचे उमेदवार आहेत रविशेठ पाटील आणि त्याच्यामध्ये आम्ही विचार केला, विशेष करून बघितलं तर शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, बी जे पी आणि आर पी आयचा गट, त्या सगळ्यां मिळून जे आमचे महायुतीचे उमेदवार आहेत ते रवी पाटीलच आहेत.
पण पदाधिकारी कुठेतरी फिरताना दिसत नाही किंवा सुरुवातीला फिरत होते, नंतर कुठेतरी थांबले, काही धुसफूस आतमध्ये काही घडलंय का?
ना, अशी काही धुसफूस काही नाही. काही त्यांचं वैयक्तिक काम असेल, वैयक्तिक कारणास्तव काही वेळ काढला असेल, परंतु आता यापुढे आमचे सगळे कार्यकर्ते जोमाने कामाला लागतील. आणि ज्या पद्धतीने मी सांगतोय की मागच्या वेळेला महायुतीचे उमेदवार, लोकसभेचे उमेदवार सुनील तटकरे साहेबांसाठी ज्या पद्धतीने काम केला होता, त्यापेक्षा दोन पावलं पुढे जाऊन या वेळेला माझे शिवसैनिक निश्चित काम करतील आणि रविशेठचा विजय अतिशय सुकर पद्धतीने सुकर करतील, याच्यात कोणत्याही प्रकारची चिंता बाळगण्याचं काही कारण नाही आहे.
अ, साधारणतः आपल्या पक्षामुळे रविशेठ पाटलांना किती टक्के फायदा होऊ शकतो किंवा कितपत फायदा होऊ शकतो?
तसं विचार केला तर आमच्या पक्षाचा एक महत्त्वाचा भाग या पेण मतदारसंघात आहे आणि पेण मतदारसंघात तुम्ही मागच्या वेळी देखील शिवसेनेची काय ताकद आहे हे प्रत्येकाने अनुभवलेलं आहे. त्यामुळे आमची ताकद ही निश्चित आम्ही यावेळेला चांगल्या तऱ्हेने दाखवून देऊ.
अ, यावेळेस देखील मुख्यमंत्री आपलाच असेल?
येस, शुअर, शिंदे साहेबच मुख्यमंत्री होतील.
अ, आपण अलिबाग मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर महेंद्र शेठ दळवींचा देखील प्रचार जोरदार चालू आहे. अ, त्याकडे आपण कसं बघताय? चिवताई बाजी मारू शकते का यावेळेस छोटम शेठमुळे?
नाही नाही, असं काही होणार नाहीये. हे सगळं दिवा स्वप्न आहे, त्यांचं दिवा स्वप्न हे स्वप्नच राहणार आहेत. महेंद्र शेठ पन्नास हजार प्लसनी निवडून येतील, कारण महेंद्र शेठनी केलेली विकास कामं आणि त्या विकास कामांच्या जोरावरती मी सांगितलं अलिबाग रोहा मुरुड मतदारसंघाचा झालेला कायापलट आणि या वेळेला त्या मतदारसंघाचा इतिहास बदलणार. महेंद्र शेठ दुसऱ्यांदा आमदार होणार.
अ, यावेळेस तरी भरत शेठनं मंत्रिपदाची चिन्ह आहेत?
शंभर टक्के. भ- भरत शेठ हे आमचे नेते आहेत आणि भरत शेठ ज्या पद्धतीने महाड मतदारसंघातून काम करतायत, परंतु ते महाराष्ट्राचे नेते झालेत शिंदे साहेबांबरोबर राहिले तर. जर तुम्ही बघाल तर शिंदे साहेबांच्या बरोबर सावलीप्रमाणे एकमेव आमदार असेल तर भरत शेठ गोगावले आणि ते आमचे नेते आहेत आणि त्यामुळंच भरत शेठ हे निश्चित मंत्री होणार. ह्याच्यात कोणतीही कोणालाही शंका बाळगायचे कारण नाहीये आणि कोणालाही त्याबाबत शंका असण्याचं कारणच नाहीये, कारण भरत शेठनी केलेलं काम, भरत शेठना म्हणून तर म्हणतात गोर गरिबांचे कैवारी कोण असेल तर भरत शेठ गोगावले. भरत शेठचं काम ज्या पद्धतीने त्यांच्या मतदारसंघात आहेत त्याचबरोबर अख्ख्या महाराष्ट्रात भरत शेठचं नाव आहे.
अ, एकंदरीत जर दादा आपण पाहिलं तर अ, समाज माध्यमामध्ये अंतर्गत चर्चा आहे की पुढचे झेडपी मेंबर मनोज कुमार शिंदे असतील, त्याबद्दल काय सांगाल?
पक्षाची आदेश, पक्ष ज्या पद्धतीने मला संधी देईल त्या पद्धतीने मी तयार असेल, पक्ष सांगेल त्या पद्धतीने तयार आहे.
धन्यवाद दादा. हे होते शिवसेना शिंदे गट प्रमुख मनोज कुमार शिंदे.